Maharashtra 18 news, आवाज महाराष्ट्राचा.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे संशोधन केंद्राचं काम जोरात सुरू असून येणाऱ्या काळामध्ये अण्णाभाऊ साठे संशोधन केंद्राचे बजेट 200 कोटींचं आहे, मात्र 500 कोटी करण्याचा आमचा प्रयत्न आहे. येणाऱ्या काळात मातंग समाजाचे IPS अधिकारी आरटी'च्या माध्यमातून घडवतील असा विश्वास आमदारांनी बोडखे यांनी व्यक्त केला आहे. तर महानगरपालिकेच्या निवडणुका लवकरच लागणार असल्याचं त्यांनी स्पष्ट केलं आहे.
कोणाचा निषेध करणार का?
अमित शहाचा निषेध तुम्ही करणार?
लक्षात घ्या, अमित शहाचं जर आपण व्यवस्थित पद्धतीनं जर पाहिलं तर एडिट करून, कटछाट करून आता काँग्रेसला काहीही सापडत नाहीये आणि त्यांचे धाबे दणाणलेले आहेत. त्यांना महाराष्ट्रातला निकाल पाहून ते त्यांची झोप उडालेली आहे. त्यामुळे कुठेतरी खोटं नाटं जोडायचं आणि मग कामचलाऊपणा करायचा. जर महाराष्ट्राचा, भारताचा इतिहास पाहिला तर नेहरूजींनी आज त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना दोनदा पाडण्याचा प्रयत्न केला. फक्त पाडण्याचा प्रयत्न केला नाही, ज्या ज्या वेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेगळं काहीतरी मांडायचंय त्या त्यावेळेस त्यांना डावलण्याचा प्रयत्न कोणी केला असेल तर काँग्रेसने केला. तुम्हाला माहिती असेल, ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी पहिल्यांदा आरक्षणाचं बिल त्या ठिकाणी मांडलं त्यावेळेस माननीय नेहरूंनी प्रत्येक राज्याच्या मुख्यमंत्र्यांना सांगितलं होतं की ठराव आणून द्या की आपल्याला हे असलं आरक्षण नको आहे. त्यामुळे आणीबाणी पण कशा पद्धतीने मांडली तर इलाहाबाद कोर्टाने ज्यावेळेस निकाल दिला की इंदिरा गांधींनी प्रशासकीय गोष्टींचा चुकीचा वापर केलाय आणि म्हणून त्या ठिकाणी सत्ता जाते म्हणून आणीबाणी म्हणजे घटनेचा हे कोणी केलं, त्यामुळे सगळं जगाला माहिती आहे. त्यामुळं अमित भाई शहांचं जे तोडून मोडून जे दाखवलं ते मी ज्यांनी दाखवलं त्यांचा निषेध करेल.
कसा वाटला टोटल अनुभव तुम्हाला विधिमंडळामध्ये जो?
अनुभव चांगला होता, एकदम छान होता. म्हणजे
प्रश्न किती किती स्वरूपातले विचारले गेले सगळं?
टोटल माझे 13 प्रश्न झाले आणि त्याचा पाठपुरावा करून आपण त्यातले शहरातले 4 प्रश्न होते, त्यातले बाकी राज्यातले प्रश्न होते.
एकंदरीत आपण जर बघितलं तर मातंग समाजाचं जे अस्तित्व असणारं महामंडळ आहे, त्या महामंडळाच्या अटी रद्द करण्याचं काम
ते मी पहिल्या कॅबिनेटला तो GR काढून त्या अटी रद्द होतील आणि महामंडळाला 1000 कोटीचं बजेट कसं देतील त्यासाठी मी प्रयत्न करेन.
भारतीय आरटी स्थापन झाली, किती बजेट आहे आणि किती विद्यार्थी?
बजेट आता 200 कोटी आहे, पण त्याचा आता आपण पुनर् हे करून विचार करून 500 कोटीपेक्षा जास्त त्या ठिकाणी बजेट आणण्याचा प्रयत्न असेल आणि प्रत्येक ठिकाणी आरटीचं ऑफिस महाराष्ट्रभर व्हावं यासाठी माझा प्रयत्न असेल.
एकंदरीत किती विद्यार्थी आता
आरटीची स्थापना आता 1 ऑगस्टलाच झाली, त्यामुळे अजूनपर्यंत त्याच्यावर काम चालू आहे. जसं होईल तसं मी तुम्हाला सांगेन.
साधारणतः किती विद्यार्थी जातील असं तुम्हाला वाटतं?
एक 200 विद्यार्थ्यांची पहिली बॅच असावी असा माझा प्रयत्न राहील.
महापालिकेचे इलेक्शन
महापालिकेची निवडणूक येणाऱ्या काळामध्ये 100% लवकर होईल. कोर्टाचा आता माझ्या तारीख पण लवकर दिली आणि 100% पुन्हा एकदा महापालिकेमध्ये भारतीय जनता पार्टी सत्ता येईल.
निकाल क्लिअर होईल का?
ओबीसीचं आरक्षण आहे ते क्लिअर होईल का?
आता तो कोर्टाचा निर्णय झाला पाहिजे क्लिअर, शेवटी कोर्ट आहे, पण झाला पाहिजे.
काय वाटतं, पहिल्या आठवड्यात महानगरपालिकेचे इलेक्शन लागणार असं वाटतंय?
मार्च पर्यंत लागू शकतो.
Thank you.
Pune तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.